हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या भूगोलच्या लेक्चरमध्ये. आज आपण सर्व प्रकरणाचे ऑब्जेक्टिव्ह, महत्त्वाचे ऑब्जेक्टिव्ह बघणार आहोत आणि या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण सर्व प्रकरण जे काही आठी प्रकरण आहे त्याचे महत्त्वाचे ऑब्जेक्टिव्ह जे दोन हजार पंचवीसच्या बोर्डाला येण्याचे नाईन्टी नाईन पर्सेंट चान्स आहे ते आपण डिस्कस करणार आहोत. तर सुरू करूयात आपण आपल्या आजच्या सेशनला. तर इयत्ता बारावी भूगोल प्रश्नपेढी, तुम्हाला याचा पी डी एफ टेलिग्रामला व्हॉट्सअप चॅनल टाकल्या जाईल. तर प्रश्न क्रमांक एक आहे, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. तर बघा, आपल्याला चार पर्याय आहेत, त्यातलं पर्याय निवडून विधान पूर्ण करायचं. असं विधान लिहायचं, त्यापुढे डॅश करायची आणि योग्य पर्याय निव पर्याय लिहायचा आणि अशा प्रकारे उत्तर लिहिणं अपेक्षित असतं. तर बघा, पहिला प्रश्न आहे, लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारे प्राकृतिक घटक. तर हा व्हिडिओ प्रायमर असणार, त्यामुळे तुम्ही तुमच्या चॅट बॉक्समध्ये संध्याकाळी आठ वाजता तुम्ही तुमच्या चॅट बॉक्समध्ये हा प्रायमर व्हिडिओ असल्यामुळे चॅट करू शकता. तर मी एक सेकंद थांबत जाईल सगळ्याला, तुम्ही पटकन चॅट करायचं आहे. लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारा प्राकृतिक घटक, तर मानवी आहे, शेती मानवी घटक आहे, खाणकाम मानवी घटक आहे, वाहतूक सुद्धा मानवी घटक आहे, परंतु हवामान काय प्राकृतिक घटक. उत्तर येणार ई हवामान. उत्तर येणार ई हवामान. दुसरं विचारलं आहे, लोकसंख्येच्या संक्रम लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारा मानवी घटक. दुसरा प्रश्न आहे, लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारा मानवी घटक. हवामान प्राकृतिक आहे त्यामुळे कटला, पाण्याची उपलब्धता प्राकृतिक आहे, मृदा सुद्धा प्राकृतिक आहे, शेती हा मानवी घटक आहे त्यामुळे उत्तर येणार अ शेती. तिसरा आहे, लोकसंख्या संक्रमण सिद्धांतात या टप्प्यात जन्मदर आणि मृत्यूदर दोन्ही अधिक असल्यामुळे लोकसंख्येची वाढ अतिशय स्थिर होते. मग अतिशय स्थिरवाला टप्पा म्हटलं तर लोकसंख्येचा पहिला टप्पा, म्हणून अ येतो पहिला टप्पा. उत्तर अ पहिला टप्पा. चौथा प्रश्न आहे, लोकसंख्या संक्रमण सिद्धांतात हा टप्पा शून्य वाढ दर्शवणारा टप्पा म्हणून ओळखला जातो. तर शून्य वाढ कोणता दर्शवतो? पाचवा टप्पा, ज्याला आपण ऋणात्मक वाढीचा टप्पा किंवा शून्य वाढ दर्शवणारा टप्पा म्हणतो. तर उत्तर येणार मोठी ई पाचवा टप्पा. प्रश्न क्रमांक पाच आहे, लोकसंख्या वयोरचना मनोऱ्या चा तळ विस्तारत जाणारा असून शीर्षाकडे तो निमुळता होतो, याचा अर्थ. बघा, तळ खूप मोठा असणे आणि शीर्षाकडे कमी असणे. तळ मोठा असणे म्हणजे जन्मदर जास्त असणे, शीर्षाकडे तो कमी कमी होत जात आहे म्हणजे मृत्यूदर सुद्धा जास्त आहे, लोक जास्त मरत आहे, त्यामुळे जन्मदर मृत्यूदर दोन्हीही जास्त. उत्तर येणार ई. सहावा प्रश्न आहे, स्त्री व पुरुषाचे लोकसंख्येतील प्रमाण म्हणजे ऑफकोर्स लिंग गुणोत्तर. उत्तर येणार अ लिंग गुणोत्तर. सात प्रश्न आहे, देशात ज्या व्यक्तीस लिहिता वाचता व गणिती प्रक्रिया समजून करता येते त्या व्यक्तीला आपण साक्षर म्हणतो. काय म्हणतो? आ साक्षर.
आठ आहे, भारत देशाची अर्थव्यवस्था अजूनही कृषीप्रधान असून तेथील कार्यशील लोकसंख्या वयोगट पंधरा ते एकोणसाठ ही कार्यशील वय लोकसंख्या प्रामुख्याने डॉट डॉट व्यवसायात गुंतली आहे. चतुर्थक नाही, कारण ते अजूनही कृषीप्रधान आहे. कृषी कुठे येतो? प्राथमिक व्यवसाय, त्यामुळे मोठंही प्राथमिक. नऊ बघा, काही जमाती गुरांच्या चाऱ्यांच्या शोधात ऋतूनुसार ठिकाण बदलतात, तर या स्थला याला कोणतं स्थलांतर म्हणतात? ऋतूनुसार होतं, हंगामानुसार होतं, त्यामुळे याला म्हणतात हंगामी स्थलांतर. ई वाला हंगामी स्थलांतर. दहावा प्रश्न आहे, एखाद्या रस्त्यालगत किंवा रेल्वे लाईन लगत किंवा कालव्यांच्या लगत जी वस्ती निर्माण होते तिला काय म्हणतो आपण? रेषीय वस्ती. ई उत्तर येणार रेषीय वस्ती, कारण ते रस्त्यालगत आहे म्हणजे ते रेषीय वस्ती आहे. अकरावा प्रश्न आहे, दोन नद्यांच्या संगमावर किंवा दोन रस्त्यांच्या संगमावर किंवा जे समुद्रकाठ आहे अशा वस्त्या निर्माण होतात. कोणती वस्ती असतो मग अशी? अशी दोन नद्या आल्यावर इथे जे निर्माण होतात ती असते त्रिकोण वस्ती, त्रिकोण वस्ती. बारावा प्रश्न होता, प्रत्यक्ष लागवड केलेले व ज्यातून उत्पादन घेतले जाते अशी शेतखाली क्षेत्र म्हणजेच निव्वळ लागवडीखालील क्षेत्र. उत्तर येणार निव्वळ लागवडीखालील क्षेत्र. तेरावा प्रश्न आहे, अशी जमीन जिथे कोणत्या ना कोणत्या वस्तूंची निर्मिती कार्य चालते, जिथे लोक स्वतःच्या उपजीविकेसाठी काम करतात. संस्थात्मक नाही, संस्थात्मक म्हणजे कॉलेज स्कूल होतं. निवासी नाही, औद्योगिक क्षेत्र आणि मनोरंजनाखालील क्षेत्र, मनोरंजनाखाली नाही तर औद्योगिक क्षेत्र जिथे लोक काम करतात, जिथून त्यांना पैसा मिळतो. चौदावा प्रश्न आहे, ग्रामीण नागरी असे दोन्ही प्रकारचे भूमी उपयोजन कुठे आढळतात? मनोरंजनखालील क्षेत्र नाही, तर ग्रामीण नागरी झालर क्षेत्रात आढळतात. संस्थात्मक क्षेत्र नाही, व्यापारी नाही, म्हणजे उत्तर येणार आ. पंधरा प्रश्न आहे, उपजीविकेसाठी मुख्यतः वनातून पदार्थ गोळा करणे कुठे चालतं? मुख्यतः नुसतं उपजीविकेसाठी, तर ते असतात विषुववृत्तीय सदाहरित वनांमध्ये हे चालतं. विषुववृत्तीय सदाहरित वने, विषुववृत्तीय सदाहरित वने मोठी. मासेमारी क्षेत्रासाठी सर्वोत्तम स्थिती. अ दंतूर किनारा, उथळ समुद्र, उष्ण हवामान, प्लवंगाची वाढ नाही. आ उथळ समुद्र, उष्ण थंडी सागरी प्रवाहाचा संगम, प्लवंगाची वाढ, थंड हवामान. आ बरोबर आहे, ई सुद्धा नाही आणि मोठी ई सुद्धा नाही. कळालं? कारण उत्तम कौशल्य महत्त्वाचं नसतं तेवढं, इथे भूखंड म्हणजे पण नसतो, परंतु आ याच्यात जे आहे सगळे घटक महत्त्वाचे आहेत. सतरा आहे, अक्षांशाशी थेट संबंध नसलेला प्राथमिक व्यवसाय. बघा हा प्रश्न आपल्याला दोन हजार तेवीसला विचारला होता की अक्षांशाशी थेट संबंध नसलेला प्राथमिक व्यवसाय, तर ते आहे खाणकाम. आणि हाच प्रश्न दोन हजार चोवीसला सुद्धा आलता फेब्रुवारी महिन्यात, म्हणजे याचं उत्तर आहे खाणकाम. कारण लाकूड तोड, मासेमारी, शेती हे सगळे घटक अक्षांशाशी संबंध आहे, खाणकामाचा नाही. जिथे खनिज उपलब्ध आहे तिथेच खाणकाम होणार.
विस्तृत व्यापारी शेतीची वैशिष्ट्ये. तर विस्तृत व्यापारी शेतीमध्ये एक पीक पद्धती असतो, पाण्याचा वापर उष्णकटिबंधीय धान्य नाही, चुकीचा आहे. एक पीक पद्धती यंत्राचा वापर होतो, उष्णकटिबंधीय असतो, धान्य उत्पादन केलं जातं. आ हे बरोबर असते, परंतु मोस्ट ऑफ the ठिकाणी का नाही हा प्रश्नाचं उत्तर जे आहे ते हे सांगितलं जातं की एक पीक पद्धती शास्त्रीय ज्ञानाचा वापर, उपोष्णकटिबंध कडधान्य उत्पादन. तर एक वेळा तुम्ही हा प्रश्नाचा स्क्रीनशॉट घेऊन तुमच्या शाळेतील जे टीचर आहे त्यांना तुम्ही सेंड करा आणि विचारा या प्रश्नाचं उत्तर लिहिणे काय अपेक्षित आहे. माझ्या मते जर विचारलं तर हे वाला आ वाला असा प्रश्न येणार नाही जंबल करणारा, बट विचारून ठेवा तुमच्या कॉलेजच्या टीचरांना. एकोणीस आहे, प्राथमिक व्यवसायातील उत्पादने कच्चा माल म्हणून या व्यवसायात वापरली जातात व त्यातून पक्का माल तयार केला जातो. कोणती व्यवसायात वापरले जातात? तर द्वितीयक आर्थिक क्रियामध्ये वापरले जातात. आ द्वितीयक आर्थिक क्रिया. वीस आहे, औद्योगिक उत्पादनासाठी विकसित केल्या जाणाऱ्या अशा क्षेत्राची किंवा प्रदेशाची स्थापना करण्यास सरकार विशेष प्राधान्य देते. तर जिथे औद्योगिक उत्पादन घेतलं जातं त्यासाठी प्रदेश स्थापन करण्यासाठी सरकार विशेष महत्त्व देते, प्राधान्य देते, त्याला आपण म्हणतो विशेष आर्थिक क्षेत्र, स्पेशल इकॉनॉमिक झोन. एकवीस, प्रत्यक्ष लागवड केलेले ज्यातून उत्पादन घेतले जाते असे शेत जमिनीखालील क्षेत्र, त्याला म्हणतो आपण निव्वळ लागवडीखालील क्षेत्र, ई वाला. बावीसावा प्रश्न आहे, अशी जमीन जिथे कोणत्या ना कोणत्या वस्तू निर्मितीचे कार्य चालते, जिथे लोक स्वतःच्या उपजीविकेसाठी काम करतात, संस्थात्मक नाही, निवासी नाही, औद्योगिक, ई वाला औद्योगिक. रिपीट झाला आहे प्रश्न. तेविसाव्या, ग्रामीण व नागरी असे दोन्ही प्रकारचे भूमी उपयोजन येथे आढळते, तर ते आहे ग्रामीण नागरी झालर क्षेत्र. उत्तर आहे आ, ग्रामीण नागरी झालर क्षेत्र. चोवीस, तृतीयक व्यवसाय. मी सगळे ऑप्शन वाचत नाहीये, डायरेक्ट उत्तर सांगतोय, कारण की हे सगळे ऑप्शन वाचण्यात तुमचा वेळ चालला जाईल, परवा पेपर आहे, त्यामुळे डायरेक्ट उत्तर तुम्ही पण वाचून घ्या पटपट आणि उत्तर बघा. तृतीयक व्यवसाय, संस्थांचा वापर नाही होत, पक्का माल नाही, कच्चा माल पण नाही, इथे फक्त सेवा दिली जाते, जशी माल वाहतुकीची सेवा, म्हणून ई. नैसर्गिक बंदर कोच्ची हे नैसर्गिक बंदर आहे, दिल्ली पण आहे, मिलिंद प्रकल्प पण आहे, जवाहरलाल नेहरू ट्रस्ट पोर्ट नाही, त्यामुळे हे बाहेर निघणार, Jawaharlal Nehru trust port. Okay, sorry sorry हे सगळे नाही आहेत, फक्त जवाहरलाल नेहरू ट्रस्ट पोर्ट आहे, पोर्ट ट्रस्ट आहेत. सव्वीसावं, पण याचं उत्तर हेच आहे आ, जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट. सव्वीसावं बघा, ट्रान्स ऑस्ट्रेलियन लोहमार्ग, जे की दोन हजार तेवीसला आला होता. ट्रान्स ऑस्ट्रेलियन लोहमार्ग कुठून सुरू होतो? Perth to Sydney, a Perth to Sydney. सत्तावीस आहे, एका निश्चित घटकांच्या आधारे ठरवलेला समान वैशिष्ट्य असलेला एकजिन्सी प्रदेश, काय म्हणतो आपण त्याला? सत्तावीस, औपचारिक प्रदेश, ई औपचारिक प्रदेश, एक समान वैशिष्ट्य समान घटकांच्या आधारे ठरवलेला एकजिन्सी प्रदेश म्हणजे औपचारिक प्रदेश. अठ्ठावीस, एखाद्या विशिष्ट क्षेत्रात केली जाणारी प्रमुख कार्य आणि त्या कार्यांच्या आधारे ठरवलेला प्रदेश म्हणजे कार्यात्मक प्रदेश, अ कार्यात्मक प्रदेश.
प्राकृतिक घटकाच्या आधारे ठरवलेला प्रदेश म्हणजे प्राकृतिक प्रदेश आ. Then मानवी घटक, जसं मानवाची राजनीती, अर्थ, हे सर्व याच्यात याने ठरवलेला प्रदेश म्हणजे राजकीय प्रदेश म्हणजे ई. मानवी घटकांच्या आधारे ठरवलेला प्रदेश म्हणजे राजकीय प्रदेश. एकतीसावा प्र प्रश्न आहे, सामाजिक शास्त्रातील प्रत्येक विषयाचा अभ्यास भूगोलाची कोणती शाखा करते? जसं अर्थशास्त्र असेल, समाजशास्त्र वगैरे वगैरे, तर हे सामाजिक शास्त्र आहे, तर त्याचा अभ्यास कोण्या शाखेत केला जातो? मानवी भूगोलाच्या शाखेत केला जातो, मानवी भूगोल. बत्तीस होता, नैसर्गिक घटक आणि घडामोडीचा अभ्यास भूगोलाच्या डॉट डॉट शाखेत केला जातो. तर निसर्गाचा जे अभ्यास केला जातो त्याला आपण म्हणतो प्राकृतिक भूगोल आ. तेहतीसावा प्रश्न आहे, निसर्ग हा मानवापेक्षा श्रेष्ठ आहे असं कोणता वाद म्हणतो? तर निसर्गवाद म्हणतो. संभाव्यवाद काय म्हणतो की मानव निसर्गावर ताबा मिळवून त्याच्या प्रकारे तो निसर्गाचा वापर करून त्याचा विकास साधू शकतो, त्याला संभाव्यवाद म्हणतो. तर खालचा प्रश्न तोच आहे की मानव निसर्गावर ताबा मिळवू शकतो, मानव त्याला हवा तसा निसर्गाचा वापर करून तो आपले जीवन आणि जीवनशैली वेगवेगळ्या प्रकारे विकसित करू शकतो. तर याला काय म्हणणार आपण? संभाव्यवाद. तर हे झालं आपला आजच्यासाठीचा पहिले सगळे ऑब्जेक्टिव्ह, जो की हे येऊ शकतात बोर्ड एक्झाममध्ये, यातूनच येणार आले तर. योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण साखळी पूर्ण करायचा सुद्धा बघणार आहोत.